आरोपीने लेकीचे 35 तुकडे केले, बाप शेवटपर्यंत लढत राहिला. श्रद्धा वालकरच्या वडिलांचा अचानक मृत्यू. श्रद्धा वालकर हिचे वडील विकास वालकर यांचं निधन झालंय. मुंबईला लागून असलेल्या वसई परिसरातील त्यांच्या राहत्या घरी विकास वालकर यांचं निधन झालंय. विकास वालकर यांच्या मृत्यूचं कारण अद्याप समोर आलेलं नाहीये. मात्र विकास वालकर बऱ्याच काळापासून नैराश्यात होते. विकास वालकर यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलेला असून अद्याप त्यांचा रिपोर्ट आलेला नाही. 2022मध्ये दिल्ली श्रद्धा वालकरची हत्या झाली होती. तिचा लिव्ह इन पार्टनर आफताब पुनावालाने तिची हत्या केली होती. दिल्ली पोलिसांनी 12 नोव्हेंबर 2022मध्ये आफताबला अटक केली आणि तेव्हापासून तो दिल्लीच्या तिहार तुरुंगात आहे. या हत्येचा खटला न्यायालयात सुरू आहे आणि आपल्या मुलीला मृत्यूनंतर न्याय मिळावा म्हणून विकास वालकर न्यायालयीन खटला लढत होते. आरोपी आफताबने श्रद्धाच्या शरीराचे जवळपास 35 तुकडे करून तिचे मृतदेहाचे तुकडे दिल्लीतील वेगवेगळ्या भागात फेकले होते आणि सदर प्रकरणी पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली असता त्याने श्रद्धाच्या शरीराचे तुकडे फ्रीजमध्ये ठेवल्याचं उघड झालं. आणि विशेष म्हणजे 6 महिन्यानंतर श्रद्धाचे वडील विकास यांनी मुलगी हरवल्याची पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली होती. 2.5 महिन्यांपासून आपल्या मुलीचा काहीच संपर्क होत नसल्याचं त्यांनी म्हटलं होतं. त्यानंतर पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला. आज विकास वालकर यांचा अचानक मृत्यू झाल्याने श्रद्धा वालकरच्या आरोपीला फाशी कधी मिळणार हा प्रश्न उपस्थित झालाय. Bureau report, SBN Marathi, Vasai.